नमस्कार, मी सुवर्णा जोशी. सकाळचे अकरा वाजलेत. या घडीच्या महत्त्वाच्या घडामोडी आपण बुलेटिनमध्ये बघूयात. पण अर्थातच सुरुवात पावसानंच करावी लागेल, कारण आज फक्त मुंबईमध्ये नव्हे तर महाराष्ट्रभरात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडतोय. जसा अंदाज वर्तवला गेला होता की अठ्ठेचाळीस तास म्हणजे कालचा आणि आजचा दिवस रेड अलर्ट जारी केलाय, मुसळधार पाऊस पडेल, तसंच दृश्य आपल्याला महाराष्ट्रभरात बघायला मिळतंय. सुरुवात आपण या मुंबईच्या दृश्यांनी करतोय. मुंबईमध्ये आज मुसळधार पावसाला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. हवामान खात्यानं आज पावसाचा जोर कमी राहील असं म्हटलं होतं, पण स्थिती थोडीशी विरुद्ध बघायला मिळते आहे. चेंबूरच्या टिळकनगरमधील साई मंदिरात दोन फूट इतकं पाणी भरलंय. रस्त्यावर सुद्धा दोन फूट पाणी असून वाहनं पाण्यातून वाट काढत पुढे जात आहेत. पूर्णतः ढगाळ वातावरण आहे, अक्षरशः काळवंडलंय असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. दृश्यमानता अतिशय कमी आहे. दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी भरती येणार आहे. चार पूर्णांक एकोणसत्तर मीटर उंचीच्या लाटा उसळतील असं हवामान खात्यानं सांगितलंय. काल रात्रभर मुंबईमध्ये पाऊस कोसळतोय. सकाळी थोडा वेळ पावसानं आपला जोर कमी केला होता, थोडीशी उसंत घेतली होती, पण नऊ वाजल्यापासून सर्वत्र मुंबईमध्ये पुन्हा एकदा पाऊस कोसळायला सुरुवात झालेली आहे. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. किंग सर्कल परिसरामध्ये ते आता उपस्थित आहेत. विवेक, तुझ्या आजूबाजूला आता काय परिस्थिती आहे? खरं तर नऊ साडेनऊ पासून पुन्हा एकदा सगळं वातावरण ढगाळ झालेलं आहे, काळवंडलेलं आहे, अगदी काही फुटांवरच दिसत नाही अशी परिस्थिती होती. आता तू अधिक काय सांगशील या सगळ्या संदर्भात?
सुवर्णा, मी आता हिंदमाता परिसरात आहे आणि सकाळी सुरुवातीला खरं तर पाऊस नव्हता, त्यामुळे सखल भागांमध्ये देखील पाणी साचलं नव्हतं. पण हिंदमाताच्या ह्या परिसरामध्ये जसा मुसळधार पाऊस सुरू झाला तसं पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. हा सगळा परिसर जलमय झालेला आहे. अर्थात जास्त जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेस याहीपेक्षा जास्त पाणी इथं जमा झालेलं असतं. काल आणि परवा या भागामध्ये मोठं पाणी जमा झालं होतं.
हम्म
काही वेळापूर्वी आपण किंग सर्कल इथली देखील दृश्य दाखवली होती आणि तिथं देखील पाणी साचलं होतं मोठ्या प्रमाणात आणि मुसळधार पावसानंतर इथं देखील नेहमीचीच परिस्थिती निर्माण झाली असं म्हणावं लागेल. खरं तर दरवर्षी Mumbai महानगरपालिका खूप दावे करतं की या सखल भागांमध्ये पाणी साचणार नाही, Mumbai महानगरपालिकेने उपाययोजना केलेली आहे. Mumbai महानगरपालिकेने खरं तर इथं पंप लावलेले आहेत, त्यांचे काही कर्मचारी देखील या भागात आहेत की जे लोकांना मदत करतायत. पण दरवर्षीचा Mumbai महानगरपालिकेचा दावा यावर्षी देखील फोल ठरताना दिसतोय. सध्या कोरोनामुळे असलेले काही निर्बंध आणि त्यासोबतच रविवार ह्या दोन्ही गोष्टींमुळे मुंबईकरांना कमी त्रास होईल, पण या सगळ्या सखल भागांमध्ये पुन्हा एकदा पाणी साचायला लागलंय हे निश्चित आहे. दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी भरती असणार आहे. चार पूर्णांक सहा तीन मीटरची लाट असेल, त्यावेळेस पुन्हा एकदा मुंबईत पाऊस होईल आणि सखल भागांमध्ये अधिक पाणी साचेल अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे.
नक्की विवेक, एका बाजूला कोरोनाचं संकट, दुसरीकडे भरतीची वेळ साधारणपणे अजून अर्ध्या एक तासानंतरची आहे, त्यात मुसळधार पाऊस बरसतोच आहे.
सुवर्णा,
मुंबईकरांनी काय काळजी घ्यायची असं सांगण्यात आलंय? महापालिकेकडून काही सूचना तशा, किंवा महापालिकेने आपत्कालीन विभागाची यंत्रणा सज्ज ठेवली आहे का कुठेही काही परिस्थिती उद्भवू नये म्हणून?
कोरोनाचे काही निर्बंध निश्चितपणे आहेत, त्याच्यामुळे लोकांनी अनावश्यक कारणासाठी बाहेर पडू नये असं आवाहन वारंवार Mumbai पोलीस असतील किंवा Mumbai महानगरपालिकेतर्फे केलं जात आहे. आजचा रविवारचा दिवस आहे, त्यामुळे कमी वर्दळ असेल अशी अपेक्षा आहे. पण त्यासोबतच Mumbai महानगरपालिकेने ठिकठिकाणी पंप लावलेले आहेत, जेणेकरून जर पाणी साचलं तर सखल भागांमधलं पाणी लवकर काढता येईल, यासाठी त्या सगळ्या उपाययोजना असतात. जिथं जिथं म्हणून मॅनहोल असतात तिथं Mumbai महानगरपालिकेचे कर्मचारी असतात, तिथं धोक्याचे इशारे देखील नागरिकांसाठी लावण्यात आलेले असतात आणि Mumbai महानगरपालिकेचे हे कर्मचारी लोकांना तशा सूचना देत असतात. Mumbai पोलीस देखील ठिकठिकाणी जमा झालेले आहेत आणि त्यांनी लोकांना सूचना द्यायला सुरुवात केलेली आहे. किंग सर्कल इथं या भागामध्ये मोठं पाणी साचत असतं आणि त्या तिथं पोलीस, वाहतूक पोलीस लोकांना कुठून नेमकी कुठून नेमकी गाडी नेली पाहिजे याच्याविषयी देखील माहिती देताना दिसतात.
हम्म हम्म
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा मुंबईकरांना थोडा त्रास जरी होत असला तरी Mumbai महा महानगरपालिका किंवा Mumbai वाहतूक पोलीस असेल, ही दोन्ही यंत्रणा मुंबईकरांना या गोष्टीतून कमी त्रास व्हावा किंवा काय योग्य ते सूचना देण्यात यावा यासाठी प्रयत्न करतायत.
नक्की विवेक, धन्यवाद आपण ही माहिती दिल्याबद्दल.
सुवर्ण.
आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आत्ता हिंदमाता परिसरामध्ये होते, त्याआधी किंग सर्कल या परिसरामध्ये काय परिस्थिती आहे त्याची माहिती सुद्धा ते आपल्यापर्यंत पोहोचवत होते. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस आहे, लोकांनी काळजी घ्यायची आहे, गरज असेल तरच घराबाहेर पडा आणि अर्थातच समुद्र किनारे जे आहेत, मरीन ड्राईव्ह असेल, वरळी सीफेस असेल, तिथे अगदी हे वातावरण अनुभवण्यासाठी म्हणून निदान आज तरी जाऊ नका असं आवाहन केलं जात आहे. दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी समुद्राला भरती येणार आहे. वरळी सीफेसवरून या सगळ्याविषयी अधिक माहिती सांगतायत आमच्या प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे.
मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळपासूनच वातावरण जे आहे, सकाळची वेळ असून सुद्धा ढगाळ वातावरण आहे. तुम्ही बघू शकता, आपण सध्या आलो आहोत मुंबईच्या वरळी सीफेस या ठिकाणी. वरळी सीफेस या ठिकाणी सध्या तुम्हाला कोणी दिसणार नाही, कारण सकाळपासूनच ढगाळ वातावरण आहे. पाऊस जो आहे तो अगदी मुसळधार जरी नसला तरी थांबून थांबून मोठ्या पावसाच्या सरी कोसळत आहेत. वातावरण पूर्ण ढगाळ झालेलं आहे आणि वरळी सीफेसच्या तुम्ही समुद्रावरती जर नजर टाकली तर तुम्हाला पाहायला मिळेल की समुद्राच्या लाटा ज्या आहेत त्या मोठमोठ्या पाहायला मिळत आहेत. आणि त्याचबरोबर Mumbai महानगरपालिकेने सांगितलं आहे की बारा वाजून तेवीस मिनिटांनी चार पूर्णांक त्रेसष्ट मीटर उंचीची हायटाईड जी आहे ती समुद्रात येणार आहे आणि अशा वेळेस जर मुसळधार पाऊस झाला तर मुंबईच्या अनेक सखल भागामध्ये पाणी साचलेलं पाहायला मिळेल. मात्र आज रविवारचा दिवस आहे, अनेक लोक त्यांच्या घरी आहेत आणि Mumbai महानगरपालिकेने सुद्धा मुंबईकरांना आवाहन केलं आहे की घरी थांबा आणि सुरक्षित राहा. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह ज्योत्स्ना गंगणे, News eighteen Lokmat, Mumbai.
Mumbai शहर आणि उपनगरांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस आहे. मुलुंड, विक्रोळी, चेंबूर या सगळ्याच भागामध्ये पाऊस कोसळतोय. फक्त दक्षिण Mumbai किंवा मुंबईतला काहीच भाग नव्हे तर मुंबईतले सगळे परिसर हे मुसळधार पावसानं झोडपून निघत आहेत. सकाळपासूनच पावसानं वेगवेगळ्या भागामध्ये जोर धरलाय. मुलुंड, विक्रोळी, सायन, दादर, वरळी या सगळ्याच परिसरात जोरदार पाऊस आहे. उपनगरांमध्ये अंबरनाथ, कल्याण, डोंबिवली, भिवंडी या सगळ्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस आहे. भरती येणार असल्यानं मनपा यंत्रणा सतर्क आहे. जिथे जिथे सखल भाग आहे तिथे पंपिंग सुरू ठेवलं गेलेलं आहे, जेणेकरून लवकरात लवकर ते पाणी रस्त्यावरून बाहेर काढता येईल. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. मनोज, मुंबईच्या अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस आहे. घाटकोपर, मुलुंड हा सगळा जो परिसर, सायन वगैरेचा जो परिसर आहे तिथे काय परिस्थिती आहे? रस्त्यावर कुठे पाणी साचल्याचे चे प्रकार घडतायत का आणि महापालिका त्यासाठी यंत्रणा सज्ज ठेवून आहे का?
बरोबर आहे, काल रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडतोय मुंबईत आणि याचाच परिणाम म्हणून मुंबईतल्या अनेक सखल भागामध्ये पाणी भरलेलं पाहायला मिळत आहे. चेंबूर असो, घाटकोपर असो, सायन सर्कल असो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं पाहायला मिळतंय. मी आता चेंबूर विभागातल्या टिळकनगर या परिसरात आहे आणि या परिसरामध्ये अनेक ठिकाणी पाणी भरलेलं पाहायला मिळते आहे.
हम्म हम्म
तर चेंबूरचं जे टिळकनगरचं जे साई मंदिर आहे त्या साई मंदिरात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं पाहायला मिळते. आज गुरुपौर्णिमा होती म्हणून मोठी पूजा होती त्या ठिकाणी, परंतु पाणी भरत असल्यामुळे पूजा सुद्धा आटोपती घ्यावी लागली. एकंदरीतच हा पाऊस आहे मुंबईत सर्वत्र पडत असल्यामुळे सखल भागामध्ये पाणी भरलेलं पाहायला मिळत आहे. महापालिकेचे पंप आहेत ते पंप सुरू आहेत, परंतु आज मोठी भरती असल्यामुळे जो पाण्याचा निचरा जशा प्रमाणात व्हायला पाहिजे तशा प्रमाणात होत नसल्यामुळे हे पाणी असंच आहे आणि ढगाळ वातावरण आहे, दृश्यमानता सुद्धा कमी आहे त्यामुळे आणि आजचा रविवार असल्यामुळे तसे मुंबईकर जास्त बाहेर पडलेले नाही, त्यामुळे जास्त प्रमाणात मुंबईकरांना त्रास होणार नाही. परंतु एकंदरीतच पाऊस जोरात पडत असल्यामुळे हे पाणी दुपारपर्यंत असंच राहील आणि जेव्हा ओहोटीला सुरुवात होईल त्यावेळेस या पाण्याचा निचरा होईल आणि तेव्हा कुठे हे पाणी पूर्णतः कमी होईल. सुवर्णा.
नक्की मनोज, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.